अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाच्या 13 कामं कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. ती 13 कामे कोणती आहेत आपण ते बघूया. आपल्या जीवनातील काही असे महत्त्वपूर्ण काम असते ते आपण शांततेत व कोणाला न सांगता करायचे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करावे. नंबर 2, जे काही खरेदी करायचं असेल ते गाजाबाजा न करता खरेदी करा. नंबर 3, कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावेत. नंबर 4, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ घालवण्यासाठी असतात. नंबर 5, झालेले नुकसान कोणालाही सांगत बसू नका. नंबर 6, घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही असे केले तर बाहेरच्यांनी सांगतात, नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. नंबर 7, लोक नेहमी जाणून घेण्यात असतात की तुम्ही किती कमवता व तुमचा पैसा संपत्ती शक्य होईल तेवढी कोणाला सांगत बसू नका. होता होईल तेवढी गुपित ठेवा, ते तुमच्यासाठी कायम फायद्याचंच असेल. नंबर 8, चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा अपमान रडगाणं गात बसला तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करत राहील. त्यामुळे आपण नेहमी सावध राहावे. नंबर 9, मनात असे अनेक गोष्टी असतात की ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवत ते त्यांच्या हिताचं असतं. नंबर 10, तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही सांगत बसू नका. त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळणार नाही. नंबर 11, जर तुम्ही एखादी औषधी घेत असाल तर ती गुपित ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजाराचा आणि रोगाचा गैरफायदा घेतील.
नंबर 12, विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर ते तुम्ही कधीही खरं सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेऊ शकतात. नंबर 13, आपण केलेले दान हे नेहमी गुपित ठेवावेत, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुपित केलेलं दान देवतांना अतिशय प्रसन्न असतं. त्यामुळे शक्य असेल तेवढ्या गोष्टी आपण कोणाला न सांगता आपल्या घरातील व्यक्तींसोबत शेअर कराव्या आणि बाहेरच्या माणसांना न सांगता आपल्या कुटुंबातील सदस्यांना सांगाव्यात. जे काही त्रास किंवा कोणताही गोष्टी असो, आपल्या घरातल्याच व्यक्तींसोबत शेअर करा. त्यामुळे आपली गोष्ट कोणाला माहीत होणार नाही आणि लोक आपला गैरफायदा घेणार नाही. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.